बाहेरचे महाराष्ट्रात दिल्लीचे, हरियाणाचे पैलवान येतात, नुरा कुस्ती करतात आणि सगळे पैसे तेच घेऊन जातात. त्यामुळे आमच्यासारख्या पैलवानांना परिस्थिती गरीब आमची आणि आम्ही काटा कुस्त्या करून सुद्धा आम्हाला पैसे म्हणावेसे देत नाहीत. सगळे दिल्लीचे, हरियाणाचे नुरा कुस्ती करतात आणि पैसे घेऊन जातात पैलवान. त्यामुळे आम्हाला जरा त्रास होतो, म्हणजे खाण्यापिण्याची अडचण ही होती.
नाही ना, नुरा कुस्ती जास्त आहे, त्यामुळे बारक्या पोरांकडे लक्ष कमी आहे जरा त्यांचं कमिटीचं, त्यामुळे आम्हाला पैसा कमी भेटतो जरा त्यांच्यामुळं.
पहिलं किती मिळायचे, आता किती देतात, काय म्हणजे बरंच फरक आहे का दोन्ही?
लय फरक पडला आता कुस्त्यांना. नुरा कुस्त्यांमुळे जास्त फरक पडला खालच्या कुस्त्यांना, काटा कुस्त्यांना. आम्ही प्रॅक्टिस करून हे करून असं झालं आमच्यासोबत तर आम्ही कसं करायचं, का घरी जायचं आम्ही आता?
मुलांच्या भवितव्याची काळजी करताय? मग ही काळजी आजच सोडून द्या आणि बिनधास्त रहा, कारण तुमच्या मुलांची काळजी घेण्यास आम्ही समर्थ आहोत, तेही 24 तास. शांती गुरुकुल बाचणी निवासी स्कूलच्या माध्यमातून अगदी अल्पावधीत लोकप्रिय झालेले आणि पालकांच्या पसंतीस उतरलेले एक नंबरचे निवासी संकुल म्हणजेच शांती गुरुकुल बाचणी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. प्रवेशासाठी संपर्क सडोलकर सर, मोबाईल 7057502727, 9764478157.
सध्या कुस्ती क्षेत्रामध्ये काही विघ्न संतोषी लोकांमुळं, दलालामुळं, बाहेरच्या दिल्ली, हरियाणा, पंजाबच्या पहलवानामुळं, आता ह्या पहलवानांना मी दोष देऊ शकत नाही, सगळे त्यातले नाही आहेत. काही खट्ट काटा कुस्ती करणारे पण बाहेरचे पण आहेत. काही नाईलाज गोष्टी असो किंवा पैशाच्या आमिषापोटी असो की या ठिकाणी नुर्रा कुस्ती खेळतात, देतात. विशिष्ट पहलवान आहेत, काही नक्कीच चांगले पहलवान आहेत, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. परंतु ह्या गोष्टीमुळं कुस्ती क्षेत्राला खूप मोठं नुकसान झालेलं आहे. पूर्वी जे प्रचंड अशी पब्लिक व्हायची काही दिवसापूर्वी, जे की सोन्याचे दिवस बऱ्याच दिवसानंतर लॉकडाऊन कोरोना नंतर आलेले कुस्ती क्षेत्राला परत उतरती कळा लागली. कारण माझं वैयक्तिक मत आहे, मला असं वाटते, कारण बऱ्याचदा मैदानात जातो आपण, प्रचंड पब्लिक असणारा आता कमी झालेला आहे पब्लिक. पहिलं लाईव्हला सुद्धा, व्हिडिओला सुद्धा भरभरून प्रतिसाद मिळायचा, आता प्रतिसाद बरोबर म्हणावा तसा अपेक्षित मिळत नाही. तर ही शब्द सुद्धा वापरू वाटत नाही मला की नुरा कुस्तीचं प्रमाण वाढलंय, पण हे सत्य आहे. आणि त्याचा इफेक्ट आणि परिणाम काय झाला, जो पाठीमागे बघू शकता आपण, पैलवान आहेत जे की खालच्या गटातील आहेत, खट्ट काटा कुस्ती करणार आहेत, त्यांच्या कुस्तीवर परिणाम झालाय. आज त्या पैलवानाकडूनच जाणून घेऊ त्यांची भावना काय, कारण बरेचसे पैलवान बोलू शकत नाहीत, परंतु त्यांच्या भावना आहेत, खाजगी चर्चामध्ये करतात की सर आपल्या कुस्त्या लागत नाहीत, 5,000 7,000 मधल्या जोडीच्या पलवानामध्ये सुद्धा एका नाही 2,000 हजारावर नाईलाजानं खेळावं लागतंय. कारण कमिटीचं म्हणणं असतं की मोठ्या 1, 2, 3 कुस्त्यामध्ये सगळं कमिटीचे पैसे संपल्यात, खालच्या पोरांना पैसे बजेट राहिलेलं नाही. हे सगळ्या समस्या आहेत, ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पहलवानांची भावना काय ते जाणून घेऊया यासोबत.
आता बरेचसे पैलवान आहेत माझ्यासोबत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांना काय वाटते. आपल्यासोबत पैलवान तात्या धुमाळ आहेत. मी कर्नाटकामध्ये कुस्त्या बघितल्या, खट्ट काटा कुस्ती करणारे पैलवान आहेत. पैलवान, काय सांगाल, सध्या बरेचसे कुस्त्या म्हणाव तेवढं पैसा खालच्या पैलवानांना मिळत नाही, काय सांगाल याबद्दल?
आता कसं आहे, बाहेरचे महाराष्ट्रात दिल्लीचे हरियाणाचे पैलवान येतात, नुरा कुस्ती करतात आणि सगळे पैसे तेच घेऊन जातात. त्यामुळे आमच्यासारख्या पैलवानांना परिस्थिती गरीब आमची आणि आम्ही काटा कुस्त्या करून सुद्धा आम्हाला पैसे मानवाशी देत नाहीत. सगळे दिल्लीचे हरियाणाचे नुरा कुस्ती करतात आणि पैसे घेऊन जातात पैलवान. त्यामुळे आम्हाला जरा त्रास होतो, म्हणजे खाण्यापिण्याची अडचण ही होती.
आता घरची परिस्थिती कशी आहे तुम्हाला, आणि मैदानी जर असेल तर कुस्त्या लागत्यातच का? तुम्हाला 100% खात्री असते का बाबा तिथे गेल्यानंतर आपले कुस्त्या लागणार?
नाही नाही, कसं होतंय आता ते बाहेरचे पैलवान असल्यामुळे ते सगळे पैसे त्यांना जास्त द्यावे लागतात मैदानात, त्याच्यामुळे आम्हाला जास्त पैसे मैदानात मिळत नाही. त्यामुळे आमचे यायची जायची सुद्धा कधी कधी अडचण होते तिकटाची. सगळे मैदानाचे जेवढे पैसे ते सगळे दिल्लीचे हरियाणाचे पैलवान घेऊन जातात नुरा कुस्ती करून, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो, अडचण होती.
आता बरेचसे पहलवान आहेत, ही पहलवानाची समस्या आहे. आपल्यासोबत पहलवान किरण आहेत, त्यांना काय वाटते सांगूया. पहलवान, आता बरेचसे बघतोय आपण की कुस्त्या चालू आहेत, सीझन चालू आहे, परंतु आता तुमच्या पण कुस्त्या बऱ्याचशा बघितल्या, पण म्हणावं तेवढा जसं मोठ्या पहलवानांना प्रतिसाद मिळतोय तसं खालच्या पहलवानाकडे असं प्रतिसाद मिळतोय का? कमिटी असो किंवा कुस्ती शौकीन असो?
नाही ना, नुरा कुस्ती जास्त आहे, त्यामुळे बारक्या पोरांकडे लक्ष कमी आहे जरा त्यांचं कमिटीचं, त्यामुळे आम्हाला पैसा कमी भेटतो जरा त्यांच्यामुळं.
पहिलं किती मिळायचे, आता किती देतात, काय म्हणजे बरंच फरक आहे का दोन्ही?
लय फरक पडला आता कुस्त्यांना, नुरा कुस्त्यांमुळे जास्त फरक पडलाय खालच्या कुस्त्यांना, काटा कुस्त्यांना.
ह्यामध्ये काही दलाल वगैरे कारणीभूत आहेत असं वाटतंय का तुम्हाला बाबा?
हा, नक्की दलाल कारणीभूत आहे त्या गोष्टीला, त्यांच्यामुळेच आमच्या जोडीतल्या पोरांना पैसे भेटणार का होणार आता.
मग घरचे वगैरे काय म्हणतात का बाबा कुस्त्या पडणार?
ते काय आम्ही प्रॅक्टिस करून हे करून असं झालं आमच्यासोबत तर आम्ही कसं करायचं, का घरी जायचं आम्ही आता? दलालमुळे हे समजा आमच्या ह्याच्यावर कुस्तीवर ह्याच्यावर परिणाम व्हायला लागले.
त्यामुळं पूर्ण जे तुमचा खर्च असतो खुराकाचा वगैरे त्याच्यावर पण परिणाम होत असेल, भागतंय का तेवढ्या ह्याच्यात?
नाही भागत ना, ते दलालामुळे समजा गोष्टी अशा झाल्यात की ती खालच्या कुस्त्यांवरती लक्ष देणार कमिटी आले पण.
स्वर्गीय पहलवान बालारफिक शेख यांचे चिरंजीव आहेत सोहेल शेख, जे की सध्या चर्चेत आहेत, कारण त्यांच्या घरी गेलो आपण, परिस्थिती बघितली, खूप बिकट परिस्थिती. आज जो त्याचा खर्च चालतो स्वतःच्या कुस्तीवर चालते, कारण जे मैदानामधनं चार पैसे मिळणार त्याचं खुराक आणणं हे सगळ्या गोष्टी. आणि अशा जर पहलवानांची कुस्त्या पडत नसतील किंवा नुरा कुस्ती बाहेरचे पहलवान येणार, पाडून पैसे घेऊन जाणार, ह्या कुस्तीमुळं यांचं खरंच नक्कीच नुकसान झालेलं आहे. आणि कधी कधी काय विषय होते की त्या कुस्तीकडं पब्लिक प्रचंड असं प्रतिसाद देते, त्याच्याच बाजूला ह्यांची जर कुस्ती असलं तिकडे कोणच नसतंय. काही दिवसापूर्वी बघितलं, आता मी दोष देत नाही, महेंद्र गायकवाडची कुस्ती होती आणि देवा थापाची बी कुस्ती होती. सगळं पब्लिक देवा थापाच्या कुस्तीकडे जल्लोष, उत्सव, हे अति आनंद लोकांचा, जे कुस्ती कळत नाही त्यांचा, परंतु बिचाऱ्या त्या एवढा चांगला पहलवान असून त्याच्याकडे लक्ष कोणाचं नाही. आणि बाकीच्या एकदा मैदानाला मी दादा शेळकेची आणि दुसऱ्या तर कोण्यातरी पहलवानाची कुस्ती चालू होती, तिथं बी देवा थापाची कुस्ती चालू होती. तिथं प्रचंड पब्लिक आणि देवा थापाची कुस्ती झाली की सगळं पब्लिक गेलं उठून. म्हणजे खट्ट काटा कुस्ती करणारे पोरं गेले बोंबलत, ह्यांच्या कुस्तीला कोण थांबायला नाही तिथं. आणि अशा कुस्तींना तुम्ही प्रतिसाद देता, म्हणजे ऑडियन्स आपलं कुस्ती शौकीन कुठं चाललंय काय, नेमकं काय बघायचं त्यांना, नेमकं काय आवडतंय. मग काय होते माहितीये काय, पब्लिक, राजकीय लोक ह्यांना हवाबाजी पाहिजे. जिथं पब्लिक तिथं कुस्ती घेतात, ह्यांना काही देणं घेणं नाही राजकीय लोकांना की बाबा रिअल कुस्ती टिकली पाहिजे, चांगल्या पहलवानाला पैसे मिळलं पाहिजे, अनुरा कुस्तीला थारा देऊ नये, हे काही देणं घेणं नाही. जसं गौतमी पाटलाच्या आला गर्दी गोळा होती म्हणून तिला बोलवत्यात, तसं आजकालच्या कुस्तीमध्ये झालं की विशिष्ट पहलवानला बोलवणं, जे पब्लिक गोळा होते म्हणून, हे चुकीचं आहे. आणि काही चांगले पहलवान आहेत त्यांना तुम्ही बोलवा, कुस्त्या घ्या. विशिष्ट पहलवान आहेत त्यांचं खरोखर कौतुक केलं, कारण महाराष्ट्रात कुस्त्या करत्यात आणि खट्ट काटा कुस्त्या करत्यात. अहो एक एक पहलवान आहेत 10-10 वेळेस पडत्यात, स्वतःच्या गावामध्ये सुद्धा पडत्यात, त्यांना उलट मानलं पाहिजे. विशेष पहलवान आहेत, आता कुठले पहलवान नाव घेत नाही, खरोखर त्यांना मनापासून माझा नमस्कार आहे, त्यांचा कौतुक केलं पाहिजे. त्या वाल्याच्या पडल्या.
नुरा कुस्ती असल्यामुळे आम्ही गेलो तिथं, आम्हाला है ना 2000-3000 रुपये मध्ये खेळवतात. आज आणि म्हणतात की है ना बजेट नाही, बजेट पैसे संपलेत, वरच्या कुस्त्यांना पैसे गेलेत. तर आमचे घरचे म्हणतात की है ना तू कुस्ती मेहनत करतो इतके, काय इतके दिवस केलेलं काय फायदा आहे तुझा, घरी ये, असं निघून ये असं म्हणतात. आता आम्ही काय करावं?
आपल्यासोबत लहान मल्ल आहेत जे की 100-200 रुपयाच्या जोडीमध्ये खेळणारे पहलवान आहेत. त्यांना काय वाटते नेमकं बघा. पहलवान, सध्या परिस्थिती तुम्हाला काय कळतेस, कुस्ती क्षेत्राला पहलवान आहे म्हणल्यानं सध्या म्हणावं तेवढं प्रतिसाद तुमच्या सारख्या लहान पहलवानांना मिळत नाही, म्हणावं तेवढे पैसे मिळत नाहीत. आता तुम्ही कुस्तीला जाताय तर किती रुपये देतात तुम्हाला?
आम्हाला 200-300.
बर, आता एवढ्या ह्याच्यातनं काय भागतंय काय?
नाही ना भागत, गाडी खर्चे, परत काजू बदाम, ह्याच्यातच काय भागत नाही काही.
किती येते महिन्याला खर्च, किती येते तुम्हाला?
महिन्याला 7-7.5 हजार खर्च.
सध्या आहे का नाही कुस्ती क्षेत्रामध्ये बरेचसे काही रॉंग गोष्टी चालू आहेत, जे की बाहेरचे पहलवान येणं, नुरा कुस्ती प्रमाण काही का असेना प्रमाण वाढलंय आणि ते थांबलं पाहिजे. सोन्यासारखे दिवस कुस्ती क्षेत्राला आल्यात, कारण की कमिटी भरपूर पैसे देत होते पहलवानला, पण काही गोष्टीमुळे आता ह्या बारक्या पहलवानांचं नुकसान होतंय. म्हणावं तेवढं पैसे होत नाही, वरच्या 2-4 कुस्तींना पैसे संपल्यात असं म्हणणं कमिटीचं असतंय, परंतु खालच्या पहलवानाला पैसे मिळाले पाहिजे. नुरा कुस्ती हा प्रमाण जे आहे वाढलेलं ते कमी झालं पाहिजे. दिल्ली, पंजाब, हरियाणाचे पलवान चांगले आहेत, नाही असे नाही, पण त्यांनी खट्ट काटा कुस्ती करणं महत्वाचं आहे. पैशाला बळी पडून किंवा दलालांच्या नादाला लागून त्यांचं ऐकून नुरा कुस्त्या खेळणं हे थांबवलं पाहिजे. कारण त्यांनी आपल्या पलवानाला बाद करत आहेत, घाण सवय लावत आहेत पलवानाला. कारण धाडस होणार नाही. रोज जर असं जर चालू आहे तर अधिवेशन कसं गाजवणार, कसं पुढचं ध्येय आपण काढणार? तर प्रत्येक पहलवान मेहनत करत असतोय, चांगले मेहनत करत असतो, त्याला संधी मिळत असते, त्याचा फायदा झाला पाहिजे, त्यांना कुस्ती वाढली पाहिजे. कारण लोक पैसे जे गोळा करतात खूप कष्टातनं गोळा करतात. आपल्यासोबत वस्ताद आहेत. वस्ताद, काय सांगाल की सध्या महाराष्ट्रामध्ये जे चुकीचं चालू आहे आता कुठेतरी, आता काही दिवसापूर्वी ऑडिओ क्लिप पण फिरत होती की त्यांना अशा पद्धतीनं आज कुस्ती क्षेत्र बदनाम झालंय, नाव खराब झालेलं आहे, पेपरला पण बातम्या यायल्यात. आणि हे सगळे गोष्टी जे कुस्ती क्षेत्र एक आपलं कुटुंब आहे, सगळे आपले आहेत आणि साखळी आहे, सगळ्यांचं नुकसान होतंय, त्याच्यावर आपलं मत काय?
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. आजची वस्तुस्थिती पाहता आज जे कुस्ती क्षेत्रात चाललंय ते खूप चुकीचं चाललंय. याला जबाबदार वस्ताद लोक आहेत, पैलवान आहेत, कुस्ती शौकीन आहेत, कुस्ती कमिटी आहे. तर सर्वांनी ह्या चुका चुका म्हणण्यापेक्षा ह्या ज्या गोष्टीत ह्या गोष्टी थांबवाव्यात. कारण काय व्हायला लागले, या नुरा कुस्त्यामुळं जे आपल्या महाराष्ट्रात चांगले पालून आहेत, काय नामवंत जे चांगले पालून आहेत, त्यांना ह्या घाण सवयी लागायला लागल्या त्या नुरा कुस्तीच्या. ते स्वतःचा आत्मविश्वास संपवायला लागलेत. ती कुस्ती मेहनत करायची जी पहिले जी काय होतं काय ते सर्व ती विसरायला लागलेत. ह्याच्यामुळं काय व्हायला लागलंय, काय तोच परिणाम यांच्यावर व्हायला लागलाय. यांच्यावर परिणाम काय व्हायला लागलाय की एक नंबरच्या पहलवानांनी काय वाटेल तेवढे पैसे सांगायचे आणि त्यानंतर काय होते, खाली जी त्याची जी काय त्यांचं जी कुस्ती कमिटी जे मानधन असते ते कमी पडते. मग ह्यांना वाटेल त्या पैशात कुस्त्या खेळवायच्या. हा माझं एक काय सांगायचं तात्पर्य काय आहे की ज्या मैदानाला तुम्हाला पैसे, जे मैदान चांगलं मैदान राहतंय त्या मैदानाला तुम्ही हक्काने पैसे घ्या मागून, पण तुम्ही प्रत्येक ठिकाणी जर हट्ट करत असाल तर ही कसं चालणार, कसं ही ह्या ज्या गोष्टीत का ही जी पालून आहेत हे पालवान करणार कसं? यांची उपजीविका जी चालली आता सध्या ह्या कुस्तीच्या मैदानावर त्यांचं सगळं खोराकात सगळं भागायला लागले, तर हे सगळं संपणार आहे. तर कुठेतरी ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत काय, तर विनंती आहे, थांबा आणि थांबवा.
नक्कीच सरांनी पण सांगितले, बऱ्याचशा पलवानांच्या भावना जाणवले, बऱ्याचशा याच्यापर्यंत आपण आता ही सुरुवात केलेली आहे. कारण की जनजागृती करणं हे मीडियाचं काम म्हणू शकतो आपण. आधारस्तंभ चौथा जो म्हणतात त्या पद्धतीनं आपण आता ह्या गोष्टीला हात घातलेला आहे. मला प्रामाणिकपणे वाटते की ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे, कारण कुस्तीसाठी खूप चांगले दिवस आल्यात आणि रोजीरोटी ही जी साखळी पद्धत आहे, कारण युट्यूबवाल्यांचं चालतंय, वस्तादांचं चालतंय, पालवानांचं चालतंय, हलगीवाल्यांचं light system, sound system, travelling भाड्यानं जाणारे गाड्या त्यांचं हे, किंवा आमच्यासारख्या युट्यूबवाल्यांचं सगळ्यांचं घर हे कुस्ती क्षेत्रामुळे चालतंय. खट्ट काटा कुस्त्या असल्या तर लोक बघतील आणि आम्हाला चार पैसे मिळतील त्यातनं व्हिडिओच्या माध्यमातून. पण आता अशी परिस्थिती झाली की तिकिटाचं पण निघणार नाही, कारण लोक पहिलं सर 7,000 5,000 लाईव्ह बघायचे, आता 100 200 500, आज 2.5 लाख सबस्क्राईब असले तर 100 200 बघायला तर स्वतःला लाज वाटायली चॅनलची आपण लाईव्ह करतोय ना.
होय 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 होय.
ही परिस्थिती नको पाहिजे, कारण की सगळ्यांचं नुकसान आहे.
नाही, बंद होणार नाही सगळं, हे लाईव्ह बंद होणार, सगळं बंद होणार, सगळं हा नुकसान होणार आहे, सगळं सगळं नुकसान होणार आहे.
हा, सगळ्यांचं नुकसान नुकसान होणार सर ह्या कारणामुळे. म्हणून सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि त्यात आमच्या पण चुका कुठेतरी आम्हाला ते आता दिसून येतात की नको त्या पहलवानाला सर आपण प्रसिद्धी दिलेली आहे.
होय होय होय. दिले दिले दिले, बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण की आता काही काही असा पहलवान आहे की त्याला आपण खूप उचलून धरलेला असते.
होय
आता खालच्या पोरांना ही चांगली कुस्त्या करणार आहेत, पण ते लोक बघत नाही, लोकांचा प्रतिसाद नसते, म्हणून आम्ही ह्यांना कधी कव्हरेज देत नाही.
होय होय. मस्त, बरोबर.
हे चांगल्या कुस्त्या लोकांपर्यंत जात नाहीत, मग पब्लिक त्याचा परिणाम काय ह्यांच्या कुस्त्या घेत नाहीत.
होय. घेत नाहीत, बघतच नाही ना.
लोकांना काय जास्त कुस्ती, काही बरेचसे लोक असे आहेत की त्यांना कुस्तीचं काही देणं घेणं नाही, फक्त हवाबाजी, माझी चर्चा झाली पाहिजे, माझी हवा झाली पाहिजे, म्हणून त्या अशा कुस्त्या घेत असतात.
होय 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 होय.
त्यामुळे खरोखर प्रामाणिकपणे सगळ्यांनी विचार करून चांगले कुस्ती घेणं, कुस्ती वाढवणं तेवढंच गरजेचं आहे. सगळ्यांचे तुम्हा आम्हांच्या जरी चुका झाल्या तरी त्या चुका सुधारल्या पाहिजे. कधी मला वाटते कधीतरी एखादी महाराष्ट्रातील तमाम वस्ताद मंडळी, मोठे पैलवान मंडळी एकत्र येऊन चर्चा विनिमय केला पाहिजे.
आज बरं का सर, आज तुम्हाला सांगायचं, एक 2-3 दिवस झालं ते व्हॉट्सअप ओपन केलं तर प्रत्येक ग्रुपवर एकच आहे की चर्चा झाली पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, कुस्ती ही नुरा थांबली पाहिजे. पण असं कोण बाबा, कोण असा पुढाकार पुढे घेऊन येणार की बाबा जो ज्येष्ठ असेल कुस्तीतला, किंवा त्यांनी येऊन तिथं ते बाबा सगळे तिथं सगळ्यांना जे असतात लोक आहेत त्यांना त्यांनी बोलवणं, काय त्या ठिकाणी बोलवून बाबा त्याची ती माहिती घेणं आणि त्या ज्या गोष्टी त्या गोष्टी दुरुस्त करणं, असं कोणच 2-3 दिवस झालं बघतोय. फक्त करूया आणि हे होऊया, ते होईल आणि हे करूया, एवढंच आहे. तर विनंती आहे त्वरित आपण आता हे कुस्तीचे दिवस चालू आहेत, काय हे 2 महिने सीझन आहे, पुन्हा वर्षभर पैलवान बसून खात्यात काय, तर त्वरित 1-2 दिवसात सर्वांनी काय एकत्र येऊन कुणी पुढाकार घ्या, सर्वांनी एकत्र येऊन काय ह्या गोष्टी आपसात चर्चा करून ह्या थांबवा.
नुसतं अन्यथा जेवढे तालमे तेवढे बंद पडण्याची वेळ येईल सगळ्यावर.
बऱ्याचशा अशा तालमीत की ह्या गोष्टीमुळेच ह्या तालमी ओस पडल्यात, चांगले पैलवान सर सोडून गेलेत. जवळजवळ मला 17-18 वर्ष झाले सर इथं आहे, मी बघतोय मी की चांगले चांगले पालन होते, चांगले पालन होते, त्यांनी आपली पालनकी सोडून दिली ह्या नुरा कुस्त्यामुळे.
काय चांगले पैलवान ह्या 2 वर्षात तर एवढं प्रमाण वाढलंय की भयंकर वाढलंय, भयंकर म्हणजे भयंकर वाढलंय. तर थांबा कुठेतरी, ह्या गोष्टी थांबवा. काय विनंती आहे, एकत्र या सर्वांनी. काय खरंच बाबा तुम्हाला कुस्तीविषयी तळमळ असेल तर तुम्ही एकत्र या. नुसतं ते व्हॉट्सअपवर बोलून, त्या ग्रुपवर बोलून काय ते काय होणार नाही. ह्याच्या अगोदर बी सर 2-3 महिन्यापूर्वी बी असाच मेसेज आला होता, त्याच्या अगोदर बी असाच मेसेज आला होता. एक 2 दिवसापूर्वी तेवढा, 2-4 दिवसापूर्वी तेवढं ते सगळं व्यवस्थित असते काय.
परत विसरतात.
आणि पुन्हा मग काय होतं, ते काय कुठे काहीतरी होतं आणि ते पुन्हा सगळं हाय असं जसे ते तसे. तर वैयक्तिक कोणी टीका टिप्पणी करू नका काय, कारण काय होणार आहे, हे आपल्या क्षेत्राची बदनामी होणार आहे. त्यांनी काय करायचं, ह्या वस्तादने असं केलं, ह्या पैलवांनी असं केलं, ह्याने काय व्हायला लागलंय, आपलीच पैलवानकीचीच आपली बदनामी व्हायला लागली. तर विनंती आहे काय, चर्चा नको, चर्चेने बदनामी होणार आहे. एकत्र या आणि ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढा. नुसती चर्चा करून चर्चा करून आपलीच बदनामी व्हायला लागली काय. तर विनंती आहे या गोष्टी काय लवकरात लवकर थांबवा.
नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून वस्तादांची भावना पण जाणून घेतलं, पहलवानांची जाणून. जर नजर चुकीनं जर आपल्याच पहलवानाला काय जर भावना वाटल्या असेल बाबा अस्वलीनं चुकीचं बोला, तुमचा छोटा बंधू म्हणा, हितचिंतक म्हणा, आणि जे काय बोललं ते चांगल्यासाठी बोललो, याच्या तळमळीनं बोललोय, जे मनातली भावना होती. जरी कोणाला जर वाईट वाटत असलं तर क्षमा करावी, कारण की बऱ्याचसे पहलवान क्षेत्र आहेत ते आपल्यावर भरभरून प्रेम करतात. एकही पहलवान नाही की आपल्यावरती जीव लावत नाही, कारण आपलं खूप आदर करतात. आणि कुस्ती क्षेत्राचं नुकसान होऊ नये या तळमळीपोटी हे मी सगळ्या गोष्टी बोललेलं आहे आणि जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे जर काही जरी चुकीचं झालं असेल, तुमच्या भावना दुखावल्या असतील तर क्षमा करावी. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून इथंच थांबतो आणि सुधारणा झाली पाहिजे ही मनापासून इच्छा आहे. धन्यवाद.